नमस्कार. दिवाळीचा आज पाडव्याचा दिवस आहे. काल लक्ष्मीपूजन झालं आणि काल लक्ष्मीपूजनच्या दिवशी वारजेमधील कॅनल रस्त्यावर एका पत्र्याच्या शेडमध्ये असलेल्या फर्निचरच्या गोदाम वजा दुकानाला आग लागल्याची घटना घडली होती. अवघ्या 3 मिनिटांमध्ये वारजे अग्निशमन केंद्राचं दल त्या ठिकाणी पोहोचलं आणि आग विझवली. या पार्श्वभूमीवर या विभागाच्या नगरसेविका वृषालीताई दत्तात्रय चौधरी असतील, दत्तात्रय चौधरी असतील यांच्या माध्यमातून अग्निशमन दलाच्या जवानांचा सन्मान सत्कार करण्यात आलेला आहे. काय सांगाल, काय भावना आहेत एकूण या सन्मानाला उत्तर देताना काय सांगाल?
आता ही जी कालची घटना म्हणतो आपण, आपलं 3 वर्षापूर्वी जे कैलासवासी वसंतराव अर्जुन चौधरी अग्निशमन केंद्र हे वारजे भागामध्ये तयार झालेलं आहे आणि त्या माध्यमातून आपण या हद्दीमध्ये किंवा शिवणे उत्तमनगर किंवा पूर्ण वारजे परिसर, कर्वेनगर भाग, या भागामध्ये आपण सेवा पुरवत असतो. आणि या भागामध्ये सेवा पुरवताना गेले 3 वर्षात कमी कमी 800 ते 900 कॉल्स, ज्यामध्ये आगीचे असतील किंवा रेस्क्यू कॉल असतील, त्यात बर्ड रेस्क्यू असेल, अशा अनेक प्रकारचे वर्ध्या आपण केलेले आहेत. आणि काय आहे माहिती का, प्रशासकीय सेवेमध्ये आपले कुठलेही जवान, कुठल्याही म्हणजे आर्मी, नेव्ही, एअरफोर्स म्हणा किंवा पोलीस म्हणा आणि आपले स्थानिक पातळीवर काम करणारे आपले अग्निशमन दलाचे जवान यांना जेव्हा पाठीवर कौतुकाची थाप बसते तेव्हा नक्कीच आम्हाला प्रोत्साहन मिळतं की नवीन ठिकाणी काम करायला आणि त्याची ऊर्जा आम्हाला मिळत असते नक्कीच. आणि वृषालीताई चौधरी असेल, दत्तात्रय चौधरी असेल, हे वेळोवेळी आमच्या स्टेशनला येऊन, इथे येऊन आमच्याकडे कायमच कौतुकाची पाठ आमची पाठ थोपवत असतात.
Thank you. काय सांगाल ताई, तुम्ही सन्मान केला यांचा?
लक्ष्मीपूजन काल झालं आणि काल ही घटना घडली. आपण सगळेजण लक्ष्मीपूजनाच्या दिवशी घरी आनंदाने लक्ष्मीची पूजा आराधना करत असतो, फटाके उडवत असतो, आपल्या परिवारासोबत हा आनंद शेअर करत असतो. परंतु त्याच वेळी सगळे ऑफिसेस, सगळं काही बंद असताना आपले जे जवान आहेत महानगरपालिकेचे, अग्निशमन केंद्राचे, हे सतर्क होते, हे त्यांच्या फील्डवरती होते. त्यांनी स्वतःचा आनंद थोडासा बाजूला ठेवून लोकांसाठी ते थांबले आणि ही खरंच म्हणजे प्रभागाच्या वतीनं आणि माझ्या स्वतःसुद्धा, माझ्या परिवाराच्या वतीने सुद्धा मी मरळ साहेबांचं खरंच खूप कौतुक करते आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं सुद्धा, की अतिशय तत्परता दाखवली आणि खूप मोठी दुर्घटना झाली असती. लाईनीत 7-8 दुकानं होती, फर्निचर होतं, मोटार व्हेकलचं गॅरेज होतं आणि बरीच काही दुकानं होती. आणि आग एकदा जर भडकली तर मग आगीच्या लपाट्यात काही पण आलं तर ते त्याची राख केल्याशिवाय राहत नाही. परंतु योग्य वेळेत आपण गेलात आणि त्यामुळे एकच दुकान बाधित झालं. त्यामुळे पूर्वक धन्यवाद की तुम्ही तुमच्या